नमस्कार, तुम्ही पाहता जनसंवाद समाचारमध्ये मी मुख्य संपादक के डी साळुंके. आज आपण कळंब तालुक्यातील चौसाळा या गावामध्ये आहोत. अ, या गावामध्ये वर्षावास निम वर्षावासानिमित्त या ठिकाणी धम्मप्रवचनाचा कार्यक्रमाचं आयोजन केलेलं होतं. अ, तर आपल्यासोबत या ठिकाणी ज्यांनी धम्मदेसना दिलेली आहे, धम्माचं प्रवचन केलेलं आहे, असे धावरे साहेब आपल्यासोबत आहेत. भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हा समन्वयक आहेत ते. अ, सर, या मला सांगा, या ठिकाणी तुम्ही आज चौसाळा गावामध्ये आलेला आहात, धम्मदेसना दिलेली आहे, काय सांगाल त्याबद्दल?
आदरणीय भीमराव साहेब आंबेडकर यांच्या आदेशाने हा भारतीय बौद्ध महासभेच्या वतीनं जो वर्षावासाचा कार्यक्रम आपल्याला आयोजित करायचा होता, त्या प्रित्यर्थ आज या ठिकाणी चौसाळा हे पूर्वीचं गाव नाव, परंतु आत्ता लोटापूर्व, तेव्हा लोटापूर्वला आज आम्ही आलेलो आहोत. तेव्हा भारतीय बौद्ध महासभेच्या संदर्भामध्ये वर्षावासाचं महत्त्व काय, आहार विहार कसा घ्यावा आणि माणसानं आपलं वर्तन या चार महिन्यामध्ये कसं ठेवावं या संदर्भामध्ये हा प्रयत्न होता, म्हणून हे धम्मदेशनेचा कार्यक्रम आयोजित केलेला होता.
बघा, आपल्यासोबत घाडगे सर आहेत, त्यांच्या आपण प्रतिक्रिया जाणणार आहोत. अ, सर, काय सांगाल, आज या ठिकाणी तुम्ही या गावी आलेला आहात आणि येथील बौद्ध उपासक आणि उपासिकांना तुम्ही धम्मदेसना केलेली आहे, काय सांगाल त्याबद्दल?
मी माझ्या धम्मदेसनेमध्ये बुद्ध अँड his धम्म हा कसा मानवतेला उपकारक आहे याबद्दल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो स्वतः बुद्ध अँड his धम्म पुस्तक लिहिलं, त्याच्यामध्ये जे उद्देशिका आहे आणि त्याच्यामध्ये जे तत्त्वज्ञान आहे, बुद्ध हा बुद्ध धम्म हा फक्त बुद्ध धम्मच नाही तर तो एक महान असा सामाजिक सिद्धांत आहे. म्हणून तो प्रत्येक मानवाच्या कल्याणार्थ हा बौद्ध धम्म आहे, एवढंच मी या ठिकाणी या माध्यमातून सांगितलेलं आहे.
नक्कीच एकंदरीत तुम्ही आता पाहिलं की या ठिकाणी घाडगे सरांनी हा बौद्ध धम्म जो आहे हा एक विज्ञानवादी धम्म आहे, त्याचं अनुकरण करणं गरजेचं आहे. मरे सर देखील आपल्यासोबत आहेत. सर, काय सांगाल आजच्या कार्यक्रमाच्या नियोजनाबद्दल?
च्या निमित्तानं अ, मी एवढंच सांगेन की आपल्या समाजामधल्या महिला ह्या जर सुधारल्या त्या मनाने आणि आपल्या कुटुंबाचं पालनपोषण करत असताना आपल्या पाल्यावर जे चांगले संस्कार, धम्मसंस्कार करायला पाहिजेत, त्या माध्यमातनं आपण महिला प्रबोधनासाठी आजचा हा वर्षावासाच्या कार्यक्रमानिमित्त आपण मार्गदर्शन करणार आहोत.
अ, तर तसेच या चौसाळे गावातील अ, या ठिकाणी जे उपासिक आहेत ते देखील आपल्यासोबत आहेत, त्यांच्याकडून देखील आपण जाणून घेणार आहोत या कार्यक्रमाबद्दल अ, त्यांना काय वाटलेलं आहे. अ, काय नाव तुमचं, काय सांगाल?
माझं नाव तनुजा बाळासाहेब टोपे.
आज या ठिकाणी तुमच्या नालंदा बौद्ध विहारामध्ये हा धम्मप्रवचनाचा कार्यक्रम झालेला आहे, काय सांगाल त्याबद्दल?
तर हा कार्यक्रम झालेला अतिशय सुंदर झाला आणि जो काही आमच्या महिलांच्या डोक्यावर जो कार्बन बसलेला होता तो त्यांचा एकदम काढून टाकण्याचं कार्य या सरांनी केलेलं आहे आणि ते तो कार्यक्रम आम्ही आणखीही पुढे असाच चालू आणि आमच्यातल्या जी सुधारणा जी चुकी आहेत, चुकीच्या वागण्या आहेत, ते आम्ही आमच्यातला बदल करू आणि यापुढे पण असेच कार्यक्रम आम्ही ठेवू.
जय भीम.
जय भीम.